Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मेहकर येथे गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन लागली भीषण आग. सुदैवाने जीवितहानी टळली. हज यात्रेसाठी जमा केलेली रक्कम आगीत जळून खाक. मेहकर वार्ड नंबर 11 बागवानपुरा येथे दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास हलिमा बी शेख मैदू या महिलेच्या राहत्या घरात स्वयंपाक गॅसच्या सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागून संसारोपयोगी साहित्यासह हज यात्रेला जाण्यासाठी जमा असलेली 1 लाख रुपये रोख रक्कम व इतर साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने या आगीत कोणतीही प्रकारची जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच पत्रकार राकीब बागवान यांनी तात्काळ महसूल विभागाचे मंडळ अधिकारी PK Metangale, GN Mahajan, Shivshankar Nikas Talathi तसेच ग्रामीण रुग्णालय आरोग्य विभागाचे 108 डॉक्टर अशोक पिसे, आपत्कालीन सहाय्यक संदीप पागोरे, मेहकर पोलीस स्टेशनचे कर्मचारी संजय पवार, वाघमारे, समाधान आरमाळ यांनी माहिती दिली. माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली व पंचनामा केला. या आगीत 1,25,000 रुपये नुकसान झाले. शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी आगग्रस्त कुटुंबाची मागणी आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अब्दुल मास्टर, सादिक बागवान, राकीब बागवान, पत्रकार मुजाहिद बागवान, उबेद बागवान, हशेर बागवान, दानिश बागवान, साबीर बागवान, मुफीज बागवान व इतर समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.